थांब थांब, हा आधी हा कधी काढूया.
भेटला
मुसवाला आहे वाटतं, दाखव दाखव.
आयुष्या कडक.
हो, कडक आहे, कडक आहे.
आहा. लय मोठ्यातला आहे.
हे चल, तो पिशवी टाक, दुसरा बघ.
काय आहे बाप्या?
भेटला. हा दगड ठेवतो तिकडं. हा हे काय न हा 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 ताराक काय पिवलाय.
जोरात.
पोरं आहेत. चल, एक तरी भेटली पोरवाली.
नमस्कार मित्रांनो, मी SANKET BHAGADE माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, दोन दिवस खूप पाऊस पडलं म्हणून खेकडी सगळी बिला दगड्यांखाली आली असतील, म्हणून आमचा प्लॅन आहे की दगडे उलटून खेकडी पकडा जायचं आजचं. चला मग जाऊया, आपल्यासोबत पोरं आहेत ते तुम्हाला होलात दाखवीन. चला
मित्रांनो, होलात आलो आता, होलाच्या वरती या. नाव काय?
तर मित्रांनो, माझं नाव शुभम दिनेश भागडे.
माझे नाव प्रतीक रविकांत तातले, इयत्ता लास्ट इयर.
हे पण लास्ट इयर.
<laughs> तेरा तेरा.
माझे नाव जिग्नेश. चला.
चला खाली खाली आलो.
हा पहिली शिकतोय अजून.
हा वागल्याचा कडा पाणी बघा, थोडा थोडा आहे. हा काय करताय
हे भेटला मुसवाला, मुसवाला. अरे इथं भेटेल मला आता.
मित्रांनो? आता खाली आता खालून सुरुवात करू. चला खाली. हा मित्रांनो, पहिला किरवा भेटला, बाहेरच होता.
चल उचल उचल चल. तर कसा पकडला असा म्हणजे काय, दाखव दाखव.
भेटला का रे? बाप्या वाटतं.
तर मित्रांनो बापे आहे.
हा बघा, असा सीधा कर.
कोण? तर पहिलीच भवानी. चल अंगठी तोड.
पहिलीच भवानी. खचणीचा काढला नाही ते कुणी पहिलाच.
काय ना मी
मित्रांनो, हा किरवा बघा, फटीत आहे एकदम दगडीच्या.
पकडू उलटूया काय?
तू उलटलीस तर बघ हो, काठी
तो का काठी का काठी का काठी का.
दे काठी दे.
बघ. थांब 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 थांब, हात नको आलो.
पला लागतं बघ.
काठी काठी बघ, कोयते कोयते
हे कोयती घे येऊन, कोयती घे.
काय रे? तिकडे वर बिल नाही ना? हात ठेव तिथं, हात ठेव. आबा आला, आला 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 आला.
येऊ दे.
हा
चल घे, चल पिशवीत टाक, चल
काय सांगतोय ना, आज चांगली भवानी लागेल आपल्याला.
चल पिशवी करतो.
मित्रांनो, हा इथं एक, तिकडं पण भेटला एक.
हा
टाक का खाट टाक इकडं बघ, आला इकडं.
हा बघ हा बघ बघ हा बघ, गेला गेला आत गेला आत गेला, हा आत गेला.
हा बघ इथं आहे.
ह्याची आहे ना ही कुणी हलवला?
हि- हिला पलटी मार ना इकडे जिगो. अरे दगड पहिल्या तिथल्या उचल.
थांब रे, हिला पलटी कर.
टाक मग तिकडे तुटलेला.
हा पकड तू
तुझ्या मेरल वाटतं मला असं वाटतंय.
हे कांगडा.
उत्तम.
हे कांगडावा लागतो
तुझ्या खाली पण आहे, दगडी खाली पण.
उठला
तिथे टाक.
असं होतं रे.
मित्रांनो किरवा भेटलाय.
चांगला आहे, चांगला आहे. धू धू त्याला धू धू. सेम तेवढेच भेटतात सगळे. मादी आहे वाटतं.
हम्म.
टाक.
बंद कर. इकडं टाक ना इथे.
हा बाबा
बाबा
मला पण प्रेमातला मजा आहे आज, मजा आहे. आहा बाई आहे, बाई आहे, बाई आहे.
जोरदार भेटलाय.
माझे
पण अलगद पाहिजे तिकडं, अलगद.
बघा.
तू इथं बघत नको राव, डायरेक्ट हात घुसव. हे तुला लागला. थांब उचलू संकेत, थांब हात काढ.
हा भेटला
जिगू टाक डबल हात टाक.
दोन हात टाक,
काय पाहिजे.
हात काढ, हात काढ, हात काढ.
नसल नसल, सोड सोड, जाऊ दे. एक गेट भेटलाय ना बघा.
कुठे भेटलं आता?
भेटला.
अरे ह्या दगडीच छोटासा नन्नासा प्यारासा.
वाटायला होल.
हाय हाय.
ते खोल तिकडे ते. हिला उलटूया काय?
थांब थांब, हा आधी हा कधी काढूया.
भेटला?
मुसवाला आहे वाटत, दाखव दाखव.
आयुष्या कडक.
हो कडक आहे, कडक आहे.
आहा घर मोठातलाय.
हे चल तो पिशवीत टाक, दुसरा बघ.
काय आहे?
बाप्प्या
भेटला? हा दगड ठेवतो तिकडं. हा हे काय न हा हा तारा काय पिवलाय.
जोरात.
पोरा आहेत. चल एक तरी भेटली पोरवाली. हे पोरा दाखव, पोरा दाखव.
मित्रांनो पिल्ल्या बघा.
जाऊ दे.
राम राम गुड बाय. सोड पिल्ले.
हे हिला बघायची
गेलाय.
काय आहे?
आज रात्री ती बाहेर पडली असती पिल्ल्या सोडायला. सगळीकडे सगळीकडे दोन तीन राहिले अजून.
अरे हिला हिला वरतीला
हिला बिलाय.
इकडे घेशीव, मी इथं उभा आहे, मी उभा आहे, पकडतोय.
एक काम कर, हे नाही इकडेच पलटी मार.
कुठची
अशी तिकडे
एक
झाला ढग टेकला त्याला, कुठं ते हलणार आहे.
नाही तिकडे नाही ना, तिकडे चल संकेत.
कसं तिकडे येईल.
इकडे इकडे ही दगड लागते त्याला.
तर मित्रांनो हे बघा कोलबी पकडले. हलताय बघा कशी.
हम्म.
काय काय घ्या तुमच्या पिशवीत.
<laughs>
घ्या जीवदान दिला.
अरे गेला असं कोयती तरी न्यायची तिकडं.
हे लय शट्टी मोठा आहे, मोठा आले.
शट आईला
वा.
पिल्ल्या पिल्ल्या हा दाखवतो बघ होता.
बाई आहे बाई बाई.
तर मित्रांनो पिल्ल्या बघा.
सोडायचे
खाली सोड ना, खाली ह्याच्यात पाणी. हे पण बोलतोय संकेत होटल.
इथून घे ना, इथे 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 ना.
तरी मगापासून सांगतो भेटणार भेटणार, ऐकायच तयार नाही.
मार नाही काय करा.
रात्रीची पण भेटली असती, लय भेटली असती. फक्त सोमसारखा नको सोडलं.
एवढे रात्रीचे आपण सोडतो
त्यात पिशवीत टाक चल.
त्याच्यामुळे
ही पिशवी भराय आली.
सांगताय करा करा, मनापासून करा. हे राहणं
हाय हाय हाय
हो.
हा बघ बोलला माझा दगडीला हात लागला की किरवा भेटते, म्हणून हात लावत नाही.
बघ.
बोलला तुला हाय हाय.
भेटलेला आहे आता घरात.
ओ काय आहे, गेला गेला पकडलास.
काय मोठा जाणतो आहे.
जा जाणतो बोलतो जाणतो. हाय तरी पण हाय.
मित्रांनो आता एवढी पकडली, आता भूक लागली पोरांना. पार्लेजी मॅरी गुड्डे बिड्डे आणलेल्या, आता खात आहोत. तो तिकडे अजून किवीच पकडताय.
नाव माहिती आहे त्यांना.
खावा आता. घ्या.
किती आहे मोठा?
मित्रांनो, बिस्किटं वगैरे खाल्ली. आता आले वागल्याच्या बिलाच्या इथे आतमध्ये वागले आहेत काय बघायला.
आला आला. तिकडे कोपऱ्यात ना, तिकडे वागला आहेत तिकडं.
येतोय सगळा बाहेर.
तिकडं रे मला तिकडे जाऊ दे. तर मित्रांनो किरवा भेटलाय वाटतं.
कुठला काय तो? अय, मोठाच आहे.
हा बघा. आंघोळवर कर.
काय चांगलं.
कोण आहे भाऊ?
बापरे.
बाई आहे, बाब्या बोलते.
बाई आहे बघ, बाई बोलते बाप्या.
बाई आहे.
कुठं? हा? हो, बाई आहे, बाई आहे, बाई.
फिमेल. मित्रांनो, फायनली आपली खेकडी पकडून झाली.
मी परत बांधणार ना, मग कंटाळा आला.
आता घरी गेल्यावर तुम्हाला दाखवेन किती खेकडी भेटली ती. चला घरी.
तर मी हा घरी नेत आहे.
ह्या सोमनी बा पाडला ते सगळे मेलीच वाटतं.
हो.
तो आपटलाच मग कसा आहे, आडवा झाला पूर्ण.
मित्रांनो, वाटणे बिटणे घालून झाली आहे. आता उचला आणि चला घरात. मित्रांनो, माझी पहिलीच व्हिडिओ आहे ह्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला मी व्हिडिओ टाकेन ती बघायला भेटेल. मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली ती लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा विसरू नका. असेच मिळू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.